अनेक उपाय करून सुद्धा तुमचेही केस भरपूर गळतात का? नमस्कार, मी dr. Malhar Nesari आणि मी देणार आहे तुम्हाला आरोग्याच्या काही टिप्स. तर केस गळण्याचं मुख्य कारण हे एकतर वातामुळे असतं किंवा कफामुळे असतं किंवा बरेचदा कॉम्बिनेशनमुळे असतं. तर वातामुळे ज्यांचे केस गळतात त्यांचे केस पातळ होऊन गळायला लागतात आणि केस मधनं मधनं तुटायलाही लागतात. तर असं जर तुमचा प्रॉब्लेम असेल आणि कोरडेपणा खूप असेल केसांना, तर मग तुम्ही vatajadadi taila म्हणून जे मिळतं तर ते रोज केसांना लावून स्वच्छ धुवून काढणं केस असं करू शकता. रोज जरी जमलं नाही तरी आठवड्यातनं दोनदा केल्याने सुद्धा खूप फरक पडतो. दुसरी गोष्ट म्हणजे पूर्वीच्या व्हिडिओत जे आपण rasayan churna सांगितलेलं आहे त्याचा वापर करून तुम्ही केस गळती ही वाताची थांबवू शकता. rasayan churna जर तुपाबरोबर घेतलं तर त्याचा अजून फायदा होतो. ज्यांचे केस कफामुळे गळत असतात त्यांचे केस तुटत नाहीत, पण त्यांना डॅन्ड्रफचा प्रॉब्लेम खूप असतो आणि तेल लावून केस गळती वाढते अशी त्यांची तक्रार असते. मग अशा केसांना कुठलं तेल सुटेबल आहे? तर धुरधुरपत्रादी म्हणून एक तेल मिळतं आयुर्वेदिक, ते तुम्ही कुठल्याही आयुर्वेदिक दुकानातनं आणून आठवड्यातनं 1-2 वेळा आंघोळीच्या आधी लावायचं आणि स्वच्छ केस हर्बल शॅम्पूने किंवा रिठ्याने धुवून काढायचे. असा प्रयोग केला तर केसांच्या ठिकाणी वाढलेला कफ आणि डॅन्ड्रफ आणि तेलकटपणा हे कमी होत असतं आणि कफाने होणारी केस गळतीही कमी होत असते. या व्यतिरिक्त गरम पाण्याने आंघोळ करणं ह्यानी केस गळत असतात, त्याच्यासाठी तुम्ही थंड पाण्याने कायम केस धुतले पाहिजे. मग आता कॉमन काही टॉनिक तुम्ही केसासाठी घेऊ शकता का? rasayan churna जे आपण मागे सांगितलेले आहे ते फक्त वातालाच असं नाही, सगळ्यांनाच ते सुटेबल आहे. पण त्याच्यात अभ्रक आणि लोह भस्म असे दोन गोष्टी ॲड करून आणि इतर काही केसांचे टॉनिक जे सांगितलेले आहेत आयुर्वेदात ते ॲड करून आपण टॉनिक प्रिस्क्राईब करत असतो. तर ते जे टॉनिक आहे ते सगळेजण वापरू शकतात. ते तुम्हाला हवं असल्यास आम्हाला संपर्क करा. आरोग्याच्या टिप्ससाठी फॉलो करा मेधामृत आयुर्वेदला. धन्यवाद.